भजनाचं किंवा संगीताचं माध्यम संतांनी निवडण्याच्या पाठीमागचं कारण एवढंच, ओंकार किंवा नाद, ह्या नादामधून मायेची आणि विश्वाची उत्पत्ती झाली आणि त्याच्याशी पुन्हा आपल्याला जोडलं जायचं आहे. सर्व ललित कला, चित्रकला असेल, संगीत कला असेल, नृत्यकला असेल, नाट्यकला असेल, ह्या सगळ्यांची निर्मिती आपल्याला ईश्वराशी जोडण्याकरता झालेली आहे. फक्त मनाचं मनोरंजन एवढाच हेतू नाहीये त्याच्यामध्ये, तर मनाचं मनोरंजन करता करता आपण आत्म्याचं रंजन सुद्धा करायचं आहे, की जेणेकरून आपण हळूहळू त्याच्यामध्ये गुंग होऊन हळूहळू आपल्या स्वतःच्या स्वरूपाशी एकरूप होऊ. कारण आपल्याला तत्वज्ञान ऐकायचं म्हटलं की झोप येते आणि गाणं ऐकायचं म्हटलं की लगेच आपण खुश होतो. आणि हा विचार बरोबर पण आहे, कारण नाद हे स्वतः ब्रह्माचं स्वरूप आहे. आणि म्हणून आपल्याला संतांनी भजनाचं माध्यम घालून दिलं की विषय कोणते, तत्वज्ञानाचे, अध्यात्माचे, अद्वैताचे, आणि मांडले अभंगांच्या माध्यमातून. त्याला सूर दिला, ताल दिला, लय दिली, वृत्त लिहिली, छंद लिहिले, व्याकरण व्यवस्थित केलं आणि आपल्या समोर सगळं ठेवलं की कमीत कमी ज्यांना काहीही तत्वज्ञान कळत नाही ते साधे भोळे माझे लोक भजनात तरी ऐकत बसतील आपले, असा विचार करून सगळ्या संतांनी आपल्यासमोर भजन हे माध्यम दिलं. त्यापैकी आपण आजच्या ह्या विषयाला अनुसरून एक अभंग सेवा करण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करू. सगळ्यांनी डोळे बंद करायचे छानपैकी, दीर्घ श्वास, पाठीचा कणा जेवढा सरळ होतोय तेवढा सरळ करायचा, जास्त ताण द्यायचा नाही. कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक. जिही द्वंद्वाधिक, जिही द्वंद्वाधिक, जिही द्वंद्वातीत दुराविले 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 कोण पुण्य त्यांचा होईन सेवक कोण पुण्य त्यांचा होईन सेवक कोण पुण्य त्यांचा होईन सेवक. ऐसे वर्म मज दावी नारायणा, ऐसे वर्म मज, ऐसे वर्म मज दावी नारायणा, अंतरीच्या खुणा, अंतरीच्या खुणा, अंतरीच्या खुणा प्रगटोनी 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 कोण पुण्य त्यांचा होईन सेवक कोण पुण्य त्यांचा होईन सेवक कोण पुण्य त्यांचा. बहु अवघड असे संत भेटी, बहु अवघड, बहु अवघड असे संत भेटी, तरी जग जेठी, तरी जग जेठी, तरी जग जेठी करुणा केली, करुणा केली, करुणा केली कोण पुण्य त्यांचा होईन सेवक कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक,
कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, कोण पुण्य त्यांचा.
तुका म्हणे मग नये वृत्तीवारी, तुका म्हणे मग, तुका म्हणे मग नये वृत्तीवारी, सुखाचे शेजारी, सुखाचे शेजारी, सुखाचे शेजारी पहुडलो पहुडलो पहुडलो, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक,
कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक.
जिही द्वंद्वादिक, जिही द्वंद्वादिक, जिही द्वंद्वादिक दुराविले दुराविले दुराविले, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, होईन सेवक, होईन सेवक. संतांचा सेवक होण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करू. शांत राहून सर्व सेवा आपल्या हातून होऊ दे अशी सद्गुरूंची रोज प्रार्थना करू. सतत प्रार्थनेमध्ये राहू.
सतत प्रार्थना करत राहू. ती प्रार्थना आपले सद्गुरू, आपला भगवंत ऐकेल आणि आपल्याला मनोबळ देईल, आत्मिक बळ देईल. त्याची खूप गरज आहे आपल्याला. आपण साधना सुरू केली तरी आपला थोड्या दिवसांनी आपला टेम्पो कमी होतो आणि आपली साधना खंडित होते किंवा मागं पडते, जुनी होते. तसं होऊ न देता बाबा म्हणायचे, सद्गुरूंना ज्या दिवशी भेटलो तो दिवस, आणि सद्गुरूंना अनेक वर्षानंतर भेटत राहिलो, कंटिन्यू त्यांच्या सहवासात राहिलो, तरी रोज पुन्हा मी नवीनच आज गुरूंना भेटतोय असंच नेहमी आपल्याला वाटलं पाहिजे. ते काय आमच्या ओळखीचेच आहेत की आता काय होतंय त्याला, कसं पण नाही. आज जरी भेटलो तरी नवीनच, उद्या जरी भेटलो तरी नवीनच, अशी भावना आपल्या ठिकाणी असेल तर आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते, मनोबळ मिळतं, आत्मबळ वाढतं आणि आपण साधनेमध्ये हळूहळू खोलवर जातो. आणि मग सद्गुरू आपल्याला उपदेश करतात की तूच तो आहेस, आणि आपण आपल्या साधनेमध्ये डुबून जातो. मग.